नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai Watch. ऑपरेशन सिंदूरच्या भव्य यशानंतर भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि धाडसाला सलाम करण्यासाठी मागाठाणे विधानसभा क्षेत्रातर्फे भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वात तिरंगा पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी भाजप मागाठाणे विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच देशभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाणे विधानसभा क्षेत्राच्या वतीनं तिरंगा यात्रा या ठिकाणी सुरू होते आणि हजारोच्या संख्येनं बाईक रॅली, तरुण तरुणी आणि कार्यकर्ते तसेच सर्व समाजातील, जाती धर्मातील लोक या तिरंगा यात्रेत सहभागी झालेत. कारण आपल्या देशावर पाकिस्तान ज्या पद्धतीनं हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता, त्याला मुंहतोड करारा जवाब त्यांच्याच भूमीत मिसाईलच्या द्वारे ते दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. आणि मग अशा शौर्य दाखवणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता, आपल्या देशाच्या सैनिकांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी, त्यांना नतमस्तक होण्यासाठी ही या ठिकाणची सद्भावना किंबहुना तिरंगा यात्रा आहे. आणि देशाचं जे नेतृत्व करतात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी या अशा परिस्थितीत देशाचं जर कणखर नेतृत्व केलं, कूटनीती केली, युद्धामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, कधी समंजसपणा, कधी शांतता, परंतु आमच्याकडे डोळे वटारले तर ते डोळे काढण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये आहे हे जगाला दाखवून दिलं. आणि मग या शौर्याचं कौतुक झालं पाहिजे, या सैनिकांच्या शौर्याला अभिवादन केलं पाहिजे, या भावनेतनंच आज अशा प्रकारच्या आमच्या तिरंगा यात्रा निघतायत. आपण बघाल की उत्स्फूर्त प्रतिसाद आहे लोकांचा. समाजातील सर्व लोक या तिरंगा यात्रा त्या ठिकाणी सहभागी झालेत आणि आम्ही देशासोबत आहोत, आम्ही मोदी साहेबांसोबत आहोत, अशा प्रकारचा एक संदेश या सर्व देशभरातील तिरंगा यात्रा देताना दिसत आहेत.